बीड तालुक्यातल्या आमला गावातील शेतकऱ्यांनी पारंपरिक शेतीला फाटा देत रेशीम उद्योग सुरू केला आहे. कृषी विभागाच्या मार्गदर्शनाखाली गावकऱ्यांनी पोखरा योजनेअंतर्गत दोनशे शेड उभारले आहेत. रेशीम उद्योगातून शेतकऱ्यांना महिन्याला सुमारे एक ते दीड लाखांचे उत्पन्न आता मिळत आहे.
आम्ही लोकांना ब- शे- तुती रेशीम उद्योग तयार करण्यासाठी सांगितले. त्यानंतर लोकांनी म्हणजे अ, स- आम्हाला सहकार्य केले. सहकार्य केल्याच्यानंतर जवळपास आमच्या गावामध्ये दोनशे दोनशे शेड कंप्लीट झाले समजा. अजून काही लोक म्हणजे पुढील शेड तयार करण्यासाठी उत्सुक आहेत. आमचं पाहिजे तेवढं त्या लोकांना सहकार्य आहे.
आतापर्यंत माझे तीन लॉट भरपूर निघालेत आणि दोनशे आळ्याचा एक निघाला, त्याला सहाशे साठ रुपये भाव लागला होता. आणि गेल्यामध्ये दिव सक्रातीच्या टायमाला एक घेतलेला, त्यातमध्ये सातशे ऐंशी रुपये भाव येऊ लागला होता आणि मला भरपूर त्यातमध्ये पैसे झाले. आता माझा लॉट चालू आहे, हे कमीत कमी सातशे रुपयांनी तरी जाणार आहे.
नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना रेशीम उद्योग, ठिबक सिंचन, तुषार सिंचन, शेततलाव, फळबाग लागवड अशा विविध योजनांसाठी अनुदान मिळाले. यामुळे शेतकऱ्यांचा कमी खर्चात रेशीम उद्योग उभा राहिला आहे. बीड सारख्या बारमाही दुष्काळी जिल्ह्यात आमला गावातील शेतकऱ्यांनी रेशीम उद्योगातून इतर शेतकऱ्यांसमोर एक आदर्श निर्माण केला, एवढं नक्की.